सोबत म्हणूया खऱ्या आवाजात. धर्मासाठी
झुंजावे, झुंजोनी अवघ्याशी मारावे, मारिता मारिता घ्यावे आपले.
राज्य देशद्रोही किसके कुत्ते
मारो निघाला परते, देवदास पावतील फत्ते, यदापि संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूख बनवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
तू खरे दुश्मनांना भरे कापरे, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे उरे. भारता आम्ही तुलाच देव मानतो, तूच धर्म तूच मोक्ष एक जाणतो, राखतो महान आमुची परंपरा, रक्त शिंपुनी पवित्र ठेवितो धरा, याच भूमीवरी प्राण गेला तरी आमुची वीर गाथा उरे. शिवाजी गर्जुनी रणात झुंजतो, विजय घोष दुमदुमे पुन्हा दिगंतरी, पूर्वजांपरी अजिंक्य दिव्य संगरी. ध्येय मार्ग से हटा नहीं,
ध्येय मार्ग से हटा नहीं,
हाथ कटे तो क्या हुआ,
हाथ कटे तो क्या हुआ,
सत्कर्म कभी छुटा नहीं,
सत्कर्म कभी छुटा नहीं.
जीवासाठी खून बहाया,
जीवासाठी खून बहाया,
धर्म का सौदा किया नहीं,
धर्म का सौदा किया नहीं.
शिवाजी का ही बेटा था वह,
शिवाजी का ही बेटा था वो,
गलत राह पर चला नहीं,
गलत राह पर चला नहीं.
वर्ष 300 बीत गए अब,
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हिंदू धर्मासाठी केलेला त्याग बलिदान जगाच्या पाठीवरती कुणीही एवढं मोठं बलिदान केलेलं नाहीये. आज फाल्गुन वद्य अमावस्या, 40 दिवस हाल हाल सहन केल्यानंतर उद्या हिंदूंचा पवित्र नववर्षाचा दिवस म्हणून जिहाद डोक्यात ठेवून वावरणाऱ्या औरंगजेबाने शेवटी आज फाल्गुन वद्य अमावस्येला धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या देहाला वढू तुळापूर भीमा भामा इंद्रायणीच्या तीरावर असणाऱ्या पुण्यातील वढू तुळापूर या गावी आणले आणि ओंडक्यावरती उलट निजवून पायापासून कुऱ्हाडीने डोळे, कान, जीभ नसलेला, अंगावरची चामडी सोलून काढलेली त्या अवस्थेतला तो मांसाचा गोळा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा, ज्यांनी फक्त इस्लाम कबूल करायला नकार दिला आणि म्हणून आणि म्हणून या हिंदुस्थानात इस्लामचं हिरवं बीज रोवण्यासाठी आलेला जिहादी वृत्तीचा औरंगजेब आणि त्याची पूर्ण मुघल सल्तनत आणि औरंगजेबाने आजच्याच दिवशी वढू बुद्रुक तुळापूर या ठिकाणी संभाजी महाराजांना लाकडाच्या ओंडक्यावरती पालथीत निजवून त्यांच्या पायापासून कुऱ्हाडीने तुकडे तुकडे करून अत्यंत क्रूर पाशवी असा मृत्यू धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना दिला. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा फक्त आणि फक्त हिंदू धर्मासाठी हा मृत्यू हसत हसत स्वीकार केला. न मोडता, न वाकता, न झुकता, न रडता हिंदू धर्म राहावा, आमच्या भगिनींच्या कपाळावर कुंकू राहावं, दारातली तुळस राहावी, देवळाचे कळस राहावे, आपल्या सगळ्यांची आडनावं हिंदू राहावी. हा हिंदुस्थान हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत हिंदुस्थान राहावा म्हणून आणि म्हणून फक्त धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची स्वतःच्या देहाचे तुकडे तुकडे करून घेतले आणि ते तुकडे झाल्यानंतर सुद्धा हा क्रूर कर्मा इस्लाम जिहाद डोक्यात ठेवून वावरणारा औरंगजेब शांत बसला नाही. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पुत्र असणारा आणि हिंदूंच्या साम्राज्याचा दुसरा छत्रपती असणारा संभाजी महाराजांचे तुकडे केल्यानंतर औरंगजेबाने एक हुकूम काढला की हे तुकडे भीमा भामा इंद्रायणीच्या काठावरती कावळ्या कुत्र्याला खायला टाकून द्या आणि जो हिंदू हे तुकडे जमा करेल किंवा यांना अग्निसंस्कार करेल त्या हिंदूला सुद्धा जसं छत्रपती संभाजी महाराजांनी कवी कलश यांना हाल हाल करून मारला अगदी तसंच हाल हाल करून त्याला सुद्धा ठार मारा. आणि हे हुकूम पुण्याजवळच्या सगळ्या गावात गेल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे भीमा भामा इंद्रायणीच्या किनाऱ्यावरती टाकण्यात आले आणि शेवटी वढूच्या गावात असणाऱ्या गावकऱ्यांनी मध्यरात्री आपल्या धाकल्या धन्याचे तुकडे घाबरत घाबरत कोणी बघत नाहीये बघून शेवटी एकत्र केले आणि त्याच नदीच्या तीरावरती वढू या ठिकाणी रात्रीच्या काळा कभिन्न अंधारात त्या तुकड्यांना भडाग्नी दिला. हिंदूंच्या संस्कृतीमध्ये असणारा शेवटचा विधी म्हणजे त्या माणसाला दिला जाणारा अग्नी. जसं आपण जन्माला आल्यानंतर आपला नामकरण विधी होतो, पाचवी होते, बारसं होतं, लग्नाचा विधी होतो, अगदी त्या 16 विधींमध्ये अग्निसंस्कार हा सुद्धा महत्वाचा विधी आहे. पण तो विधी सुद्धा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना या क्रूर कर्म्या औरंगजेबाने होऊ दिला नाही. शेवटी रात्रीच्या काळा कभिन्न त्या अंधारात तिथल्या गावकऱ्यांनी ते तुकडे एकत्र जमवले, जे भेटतील ते तुकडे एकत्र केले आणि त्याला भडाग्नी दिला. त्याच्यावरती तेल टाकून ते तुकडे जाळून टाकले. आज सुद्धा औरंगजेब मेला असं समजणाऱ्या आपल्या भाबड्या हिंदूंच्या नाकावर टिचून औरंगजेबाची पिलावळ दंगा घालते. नागपूरमध्ये झालेलं प्रकरण हे हिंदूंच्या नाकावर टिचून केलेलं प्रकरण आहे. हिंदूंचं राज्य असताना, हिंदूंचा देश असताना, हिंदूंचं सरकार असताना औरंगजेबाच्या वृत्तीने झपाटलेली ही माणसं आजही हिंदूंच्या रक्ताला पेटून उठलेली आहेत. आजही संभाजी महाराजांना हाल हाल करून ठार मारणारा औरंगजेब जिवंत आहे आणि आमच्या संभाजी महाराजांना ज्यांनी हाल हाल करून ठार मारलं त्या औरंगजेबाचा आम्ही सूड घेऊ असं म्हणणारा हिंदू समाज मात्र आज या हिंदुस्थानात अस्तित्वात नाहीये. ही खंत आहे. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अग्निसंस्कार देताना प्रत्येक हिंदूंनी ही शपथ घ्यायची आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना ज्या औरंग्याने, ज्या लांडग्याने हाल हाल करून ठार मारलं त्याची पिलावळ जोपर्यंत या राज्यातून, राष्ट्रातून, देशातून आम्ही उखडून टाकत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. आजची अंत्ययात्रा हे याचंच प्रतीक आहे. आपण सर्व आता संभाजी सूर्योदय म्हणून पुढच्या अंत्यविधीला सुरुवात करूया. सर्वांनी अत्यंत शांतपणे संभाजी महाराजांच्या स्मृतीला स्मरून संभाजी सूर्योदय आपल्या पुढे सांगितले जातील.
महाराज की जय. धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. मृत्यू सही न डरले मणिधर्मवीर, मणिधर्मवीर. तुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा म्हणून उरात धरुया शिवसिंह छावा. गिळण्यास प्राण उठला जरी कृतांत संभाजी धर्म जगले जळत्या रणात. सूर्याहुनी ही अतिदाहक धर्म भक्ती स्मरण्यास नित्य धरुया. शिवपुत्र चित्ते राष्ट्रात धर्म जनुहा, शरीरात प्राण हे निर्मु हिंदू हृदयी अति तीव्र जाण. संभाजी छत्रपती म्लेंछ वधार्थ लढले, धर्मार्थ देह त्यजुने ध्वजरूप झाले. हिंदू म्हणून जगण्या तव वृत्ती देई, सिंहा समान जगण्या तव तेज देई. शिवपुत्र द्या लौरीचे जरी धैर्य मर्म मारून म्लेंछ अवघे रणिरक्षु धर्म. आपुला स्वदेश जाळून राख करण्या जगी म्लेंछ सत्ता हिंदू मनास शिकवो शिवपुत्र कित्ता राष्ट्रातले नौकडू जरी म्लेंछ विष टिकणार नाही कधीही जगी हिंदू देश. संभाजी जाळ तदव शिवसूर्य जाळ निर्मोन हिंदू हृदयी म्हणून म्लेंछ काळ.
राष्ट्र करुणे यवनांतकांचे संकल्प पूर्ण करूया. शिवभूपतींचे विसरू कसे कधी आम्ही शिववाव्रताला सोडू कधी न कधीही धरिल्या पथाला. शिवसूर्यची तळपे मृतस्तहीन प्राणा समान अमुचा उरी राष्ट्र ध्यान मृत्यू जिभेवरी जिभे जगले अखंड उद्ध्वस्त नष्ट करण्या रणिम्लेंछ बंड भाजबाज शिवबा रविवतादर्श झुंजार जात अमुची शिवशार्दुलांची अंत्येष्टी निश्चित करे रणिपाकने लाचार होऊन कधी कधी ना जगावे त्याहून विष गिळून त्वरया मरावे. शिवशिव सदृश बनो अतिस्वाभिमानी संभाजी नाही झुकले यमयातनाने वडूची चिता धगधगे हृदयात नित्य संभाजी जाळ धगतो उरीची ती तप्त जाणून तहान भुकत्या वडूच्या चितेची करू पूर्ण राख जगी म्लेंछतेची कशासाठी आणि मरावे कसे मी विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी जगू पांग फेडावया लढू पांग फेडावया धर्मभूचे आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे. पुण्यश्लोक chhatrapati
chhatrapati sambhaji maharaj की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
जसे व काशीचा श्री विश्वेश्वर यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्थान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या अंतर्बाह्य शत्रूंचे समूळ निर्दालन करण्याची व जगज्जननी भारत मातेच्या संरक्षणाची पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती sambhaji maharaj की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
माननीय लोकप्रतिनिधी श्री सौ सुलभाताई गणपतशेठ गायकवाड यांचे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. आणि यानंतर आपण हा कार्यक्रम थांबवण्याच्या अगोदर एक पत्र आहे जे औरंगजेबाला स्मरून त्याला छाती ठोकून प्रत्येक मराठ्यांनी सांगितलेलं आहे. त्या पत्राचं वाचन या ठिकाणी आपले छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैशी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राजसाधनांची लगबग कैशी केली, याउनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांचे आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी व्हावे, कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू, बहुजनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. यानंतर भगव्या ध्वजास्तवलढू रणिशत्रुमारू झुंजोनी लाख समरे आम्ही धर्म तारू, खाली न शस्त्र कधीही,
खाली शस्त्र कधी,
कधी ठेवणार,
कधी ठेवणार,
शिवपुत्र पायिक आम्ही जगजिंकणार. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. चालतील पण पायात पडता कामा नये याची दक्षता घ्यायची आहे. लवकरच उन्हाळ्यामध्ये महिलांसाठी आणि पुरुष वर्गांसाठी आपण लाठीकाठी आणि शस्त्रांचं, शिवकालीन शस्त्रांचं शिबिर घेणार आहोत.